नमस्कार, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं परिचय द्या.
योगेश किसन दासाळ, राहुरी तालुका, वाघाचा आखाडा.
बरं, तर अ, योगेश भाऊ, आपण हे गिन्नीसाठी दिलं, तर आता हे थंडीचे दिवस आहेत, तुम्ही बोलताना बरेच विषय सांगितले होते.
हो.
काय काय अनुभव आला तुम्हाला इथे?
आता थंडी दिवसात गिन्नी वाढत नाही आणि त्याच्यात आम्ही मका पण लावेले, डबल पीक.
हां हां, डबल पीक आहे.
मग साधारण मका वर जायला पाहिजे होती गिन्नीच्या, बरोबर आहे ना?
हं. हां हां.
तर मका खाली राहिली आणि गिन्नीच वर आली.
बर बर
मकाची पानं रुंद झाली, पण थंडी दिवसात वाढत नाही म्हणते, आणि मग असं हे वर आली बघ गिन्नी असं.
हं.
साधारण दीड महिना याला काय युरियाच्या युरियाला चोळून टाकलं एकदा आणि दोन स्प्रे झाले प्लेन.
बरं, मग तुम्ही किती दिलं याला? हां, दोन स्प्रे झाले
हा, आळायचं बिळायचं काही घेतलं नाही, काहीच नाही.
तरी याच्यावर आळी नाही आहे, मका एकदम चांगली आहे.
नाही आ- म्हणजे कुठं मुडं एखाद्या ठिकाणी, बाकी नाही दिसलीच नाही.
हां, कमी आहे पण प्रमाण, आळीचं प्रमाण कमी आहे.
हा, हो.
ठीक आहे, तर मक्याचं पान दाखवता का मला थोडंसं?
हे कोण चार बोटाचं झालंय
हां, चार बोटाचं एक एक पान तयार झालं आहे.
झालं.
कोणतंही आपण बघितलं मक्यावरती काळोखी कशी आहे?
आता हे पण प्रत्यक्षात कलर आणि ते सगळं हे आहे.
चांगलं आहे.
हो,
हा एवढा प्लॉट जर बघितला आपण तर पूर्ण काळोखी याच्यात हिरवगार होणं हा वेगळा प्रकार.
आणि काळोखी येणं म्हणजे त्याच्या शेजारचाच एक प्लॉट आहे, तो पण पहा, त्याला मारेल नाही.
हां, म्हणजे हा तुम्ही इथं थोडक्यात इथं डेमो पण झाला आपला.
हा,
हा जर प्लॉट बघितला तर याला दिलं नव्हतं त्यांनी, म्हणजे हा पूर्ण हिरवगार जो प्रकार व्हायला पाहिजे तो झालेला नाही.
दिलेलं नाही.
इथं पिवळं की दिसते याच्यामध्ये, बरोबर. पण कटिंग पण झालेली थोडक्यात.
हा,
इथं फवारणी आणि ड्रिंचिंग काहीच नाही झालं.
त्याला काहीच नाही, कालच फक्त एक स्प्रे झाला, बाकी काही नाही.
जसं याला दिलं तसं याला.
याला दोन स्प्रे झाले आणि एकदा खाली सोडलं.
हां हां, म्हणजे काल दिलं म्हणजे आता आणखी याला दोन तीन दिवस लागतील आपल्याला बदल दिसायला.
हो हो,
पण याच्यामध्ये दोन, एक ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे झाल्यामुळं ही काळोखी दिसते.
लगेच.
म्हणजे इथल्या इथेच, इथे मारलं नाही तर हा पिवळा प्लॉट दिसतोय,
आणि इथं मारलेले एकदम काळोखी आहे.
काळोखी दिसते आणि हाईट पण दिसते. मला वाटतं तुम्ही आज जर गेला तर अं, पाच सहा फूट आहे आतमध्ये, म्हणजे तिकडं जी वाढलेली आहे, बरोबर.
हो, वाढली चांगली. हम्म.
हाईट चांगली आहे. ठीक आहे, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.